श्री स्वामी समर्थ. चला संध्याकाळच्या जेवणात सध्या तर मी रेसिपी तुम्हाला संध्याकाळच्या जेवणाच्या शेअर करीत आहे, पण आज एकदम सिंपल रेसिपी आहे. वळवटाचा भात, वळवटाची खीर पण म्हणतात, बोटुळे म्हणतात आमच्या इकडे, वळवट पण म्हणतात. गावरानी भाषेत बोटुळे. घरी मशीन असते बघा, मशीननं केलेले, पण आता सध्या कोणी घरी कोणी करीना गेले, गिरणीतूनच करून आणायला. त्याच्या मशिनरी जिथं तिथं झालेल्या आहेत, रेडीमेडच करून आणतात. पण ग त्याची सोजी वगैरे घरात काढावी लागते. मी तसं रेडीमेड वळवट आणत नाही, घरी सोजी काढूनच आणत असते. हे बघा तयार केलेले गेल्या वर्षीचे आहेत, ह्या वर्षी नाही केले, कारण एवढा डबा भरून उरलेले आहेत. मग कशाला करायचं म्हणलं, जास्त खाण्यात येत नाही ना हे गोड भात तिखट भात करून खाता येते, सकाळी नाश्त्याला पण करता येतात. तर लेकीची फरमाईश आहे की बाबा आज गोड भात कर संध्याकाळी. मी दुपारी पुरणपोळीचं जेवण जेवलेलं आहे. कुठे गेले होते? आमच्या मावस सासूकडे जेवायला होत्या सुवासनी, तिथं गेले होते. त्याच्यामुळं मला काही जास्त भूक नाही. तीन साडेतीन चार वाजता मी घरी आले जेवण करून, मला जास्त भूक नाही. मी एक सिरप बनवलं केसाला लावायसाठी, कारण सध्याच्या घडीला नाही का केस माझे खूप गळायला लागलेत, त्याची केअर करणं होईना गेलं काय नाही, आणि वाढणं पण गेलेत. हेअर ग्रोथ होण्यासाठी, वाढी होण्यासाठी, केसाची वाढ होण्यासाठी ते सिरप बनवलेलं आहे. आणि ज्यांचे कोणाचे काळे पांढरे <laughs> पांढरे केस होत असतील त्यांच्यासाठी, जर सुरुवात झाली असेल व्हायला तर त्यांनी लावलं तर त्यांचे थोडेसे बंद होतात केस. जे मी वापरलेल्या वस्तू आहेत त्यांनी केस काळे होतात, त्यामुळं जर सुरुवात झालेली आहे ज्यांची केस पांढरे व्हायला तर त्यांचे केस काळे होतात, पांढरे होणं थांबतात. त्यासाठी तर एक सिरप बनवलेला आहे, पण मी याचा व्हिडिओ बनवला नाही. हे बघा, आता मला संध्याकाळी रात्री डोक्याला लावायचं आहे आणि सकाळी उठल्याच्या नंतर डोकं धुवायचं आहे. तर बघूया आता केसाची ग्रोथ होण्यासाठी आहे, म्हणजे वाढ होण्यासाठी. आणि वाढ झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे व्हिडिओ. सध्या तर माझे इतकेच केस आहेत बघा, इतकेच. तसे माझे केस खूप लांब होते, इतके लांब होते, पण मी नाही का मागच्या वेळेस कट केले, कारण खूप पातळ झालेले होते, त्याच्यामुळं कट केले होते. तर बघा कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन ते चार चमचे गावरानी तूप घालायचं आहे. आणि वळवट जे आहेत ना तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. कोणी शेवाळ्या म्हणतात, बोटुळे म्हणतात, वळवट म्हणतात, पण आम्ही वळवट म्हणतो. तर वळवट जे आहेत ना छान असे तुपामध्ये लालसर भाजून घ्यायचे आहेत. आणि सोबत आता थंड पाणी टाकायचं नाही, तर दूध गरम करून घेतलेलं आहे आणि साईडला गरम पाणीसुद्धा करून ठेवलेलं आहे. गरम पाण्यात अगोदर शिजून घ्यायचं आहे, नंतर दूध टाकायचे आहे. तर आपण आता श्रावण महिना आहे, देवाला नैवेद्याला सुद्धा दाखवू शकतो हा भात.
आणि आमची जिमू महाराणीची चुळबुळ चुळबुळ चालू आहे. काय जिमी? जिमी आता माझ्या माग माग फिरती, तिची संध्याकाळची जेवणाची टाइम झाली की माग माग फिरती, इथे येऊन बसते, दाखवते. काय जीव जीव काय बेटा, काय पाहिजे तुला? जेवायचंय, खाना खायचंय? अगं बाई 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 बाई, माझी सोना ग बच्चा. पिल्लू
कॅमेरा तिला आवडत नाही, कॅमेरा यायचं म्हणलं ना हे करते. हे बघा,
वळवटाची खीर पण म्हणतात आणि महादेवाला खूप आवडते, कारण गव्हाचं अन्न जे असतं ना महादेवाला शिवशंभोला खूप आवडतं. कोणत्याही सुम सोमवारी तुम्ही अशा पद्धतीनं वळवटाची खीर करून नैवेद्य दाखवू शकतात. चला तर मग मी आता वळवट छान असे लालसर भाजून घेणार आहे.
तिला गोड तर फार आवडते, आम्ही जे खाईन ना ते खायला आवडते. खारका खाल्ल्या दुपारी, ओल्या खारका त्यांच्यासोबत बसून त्यांनी खारका आणल्या आणि सगळे एकट्याने खाऊन टाकल्या, मला ठेवल्याच नाही. मला आवडतात तर नुसतं
तसं तर तसंच करू शकतात, पण भाजल्याच्या नंतर त्याचा स्वाद जे असतो ना दुप्पट व वाढतो. आणि असं अचानक जर कोणी पाहुणे आलं, त्यांना गोड करायचं असेल जेवणामध्ये, तर तुम्ही अशा पद्धतीनं खीर करू शकता, पण ते नुसत्या दुधामध्ये शिजवायचं आहे, खूप छान लागते. आणि ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता त्यामध्ये.
जे मी दाखवते तुम्हाला कुठं बसली, एक मिनिट. त्याला छान असं भाजून घ्यायचे मस्त लाल लाल होईपर्यंत, आणि त्यानंतरच आपल्याला याच्यात पाणी टाकायचं. खूप पाणी टाकायचं नाही बरं का, थोडंसं पाणी. वळवटाची खीर म्हणतात त्याला. बघा माझं लेकरू कसं बसलंय माझ्याजवळ, काय करायली मम्मा खायला म्हणून कसं बसलंय. बस माशोन्या बस, कोणी काय करीत नाही तुला, तुला कोण काय करतंय, मी आहे नाही तर.
तर बघा जिम्मी सुद्धा इथंच बसलेली आहे आणि तिला वाटते मी किचनमध्ये आले ना खायला काहीतरी करीत आहे, आणि तिला पण खायला देते. तिला गोड खूप आवडतंय. दुपारी तर खारका खाल्ल्या खूप साऱ्या, मला आणल्या होत्या खायला, त्यांनीच खाऊन टाकल्या मिस्टर आणि तिनं. चला तर मग तिला बोलत बोलत माझे वळवटसुद्धा भाजलेले आहेत, थोडेसे लाल झालेले आहेत, पण काही होत नाही, खूप भारी लागते खायला. तर आता छान भाजलेले आहेत, यामध्ये अगोदर गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि गरम पाणी ज्यावेळेस घालतो त्यावेळेस गॅस कमी करायचा आहे, नाहीतर आपली टाईल्स सगळ्या खराब होऊ शकतात. तर बघा पाणी टाकलेलं आहे आणि आता छान याला शिजू द्यायचं आहे, झाकून ठेवून एक वाफ काढायची आहे. जुने वळवट आहेत, खूप छान असे सुटसुटीत होतात आणि चिकट पण होत नाही भाजल्यामुळं. तर आता थोडेसे शिजल्याच्या नंतर त्यामध्ये साखर टाकायची आहे आणि साखर टाकून झाल्याच्या नंतर पाच ते दहा मिनटं शिजू द्यायचं आहे आणि नंतर गॅस बंद करून त्यामध्ये दूध टाकायचं आहे, म्हणजे आपलं दूध नासणार नाही. चला तर मग मी कढीपत्ता खूप सारा आणलेला आहे आणि कढीपत्त्याचा आता मला वजन कमी करायसाठी सुद्धा फॉर्म्युला वापरायचा आहे आणि केसासाठी सुद्धा वापरायचा आहे. केसाला पण खूप उपयोगी आहे आणि शरीरासाठी पण खूप उपयोगी असते. ज्यांची पचन संस्था बरोबर नसते ना, ज्यांना का खाल्लेलं अन्न पचत नाही, आतडे मजबूत नसतात, त्यांच्यासाठी कढीपत्ता खूप चांगला असतो. रोज सकाळी खाल्लं अनुशापोटी ज्यांनी खातात ना त्यांच्यासाठी खूप चांगला असतो. शरीरासाठी तर चांगलाच असतोच असतो, पण केसासाठी पण चांगला असतो.
चला भात शिजलाय आपला, आता याच्यामध्ये साखर टाकू.
अपेक्षा केली तिथं लाज झालं तुमचं.
आणि सगळी फलटण भाताच्या वासाने इथं किचन मध्ये येऊन बसली. काय खुशबू यायली म्हणे, काय वास यायला लागला. मी म्हणलं खुशबू यायली का वास खराब यायलाय सांगा. छान यायलाय म्हणे. सगळी फलटण जमा झाली किचन मध्ये, जिम्मी पासून डिस्कस चाललाय कोणाला तिखट भात आवडतंय, कोण गोडाला प्राधान्य जास्त देतंय. मुलगा म्हणतोय पप्पाला की पप्पाला गोड जास्त आवडतंय, गोडाला जास्त प्राधान्य देतात. तर ते म्हणतात मी तिखट बी खातो का नाही मला विचारायला लागलेत. मग आता मी काय सांगू, मी म्हणलं हो तिखट पण खातात, पण गोड जास्त खातात त्यांनी, तिखट कमी खातात. फक्त तिखट वळवटाचा भात त्यांना आवडते खायला, त्यांना गोड जास्त आवडते. नॉनव्हेज खातेत बरं का आमच्या इकडे, पण नॉनव्हेज त्यांना इतकं जास्त आवडत नाही. जर त्यांना केळ्या केळाची शिकरण पोळी दिली ना त्यांनी पोटभर जेवतात केळाच्या शिकरणासोबत, पण नॉनव्हेज सोबत इतकं पोटभर जेवत नाहीत. कधीतरी त्यांची इच्छा झाली तर खात असते, त्यांना आवडतंय. मग आपल्याला काय करायचं, खाणारे खाऊ जा, आपण तर माळकरी आहेत ना, आपल्याला काय घेणं देणं नसते. त्यामुळे मी काय कोणाला अडवीत नाही बरं का. मी माझं स्वामी समर्थाचं करीत असते, बस मला आवडते मी करते. पण सगळे आमच्या घरात करतात, कारण त्यांचा सुद्धा विश्वास भरपूर आहे. पहिलं नव्हता, पण आता त्यांचा खूप विश्वास झालेला आहे स्वामी समर्थ महाराजांचा. आणि आहे जी मी इथंच आहे. <laughs> चला तर आता प उद्यापासून श्रावण सोमवार सुरू होणार आहे. थोडंसं श्रावण महिन्याबद्दल जाणून घेऊया. अठरा वर्षानंतर यंदा श्रावणी सोमवार आहेत. यंदाच्या श्रावणाचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे पाच श्रावणी सोमवार असणार आहेत. यामुळे भाविकासाठी ही पर्वणीच ठरणार आहे. याआधी असा योग दोन हजार सहा या वर्षी आला होता. मागील वर्षी दोन हजार तेवीसला अधिक मासामुळे श्रावण दोन महिने होता. या काळात आठ श्रावणी सोमवार आले होते. महादेवाची आराधना भाविक वर्षभर करीत असतात, पण महादेवाला श्रावण महिना सर्वात प्रिय मानला जातो. या महिन्यात दर सोमवारी विशेष अभिषेक पूजा केली जाते आणि महादेवाच्या शिवपिंडीवर एकशे आठ बेलपत्र वाहिले जातात. तसेच वेगवेगळ्या सोमवारी वेगवेगळ्या शिवमूठ धान्याच्या वाहिल्या जातात. चला तर मग द प्रत्येक सोमवारी कोणती शिवमूठ आहे ते जाणून घेऊया. त्याचसोबत शिवलिंगावर कोणते धान्य अर्पण केल्याने काय फायदे होतात ते सुद्धा जाणून घेऊया. शिवलिंगावर तांदूळ अर्पण केल्याने धन प्राप्ती होते. शिवलिंगावर तीळ अर्पण केल्याने पाप नष्ट होते. शिवलिंगावर जवस अर्पण केल्याने खूप दिवसाची समस्या दूर होते. शिवलिंगावर गहू अर्पण केल्याने पुत्रप्राप्ती होते. शिवलिंगावर दूध साखर अर्पण केल्याने मुलांची बुद्धी तेज होते. शिवलिंगावर उसाचा रस अर्पण केल्याने संसारिक सुख प्राप्त होते. तसेच शिवमूठ कोणती आहे ते पण जाणून घेऊया. पहिला सोमवार आहे तांदूळ, दुसरा सोमवार तीळ आहे, तिसरा सोमवार मूग आहे, चौथा सोमवार जवस आहे आणि पाचवा सोमवार सातू. पाचवा सोमवार सातू आहे. तसेच श्रावण महिन्याला त्यागाचा महिना मानला जातो आणि महादेवाला अतिप्रिय महिना आहे श्रावण महिना. तसेच श्रावण महिन्यामध्ये एक टाइम जेवण करून सुद्धा उपवास करू शकता.
पण जेवणाचा टाईम मात्र फिक्स पाहिजे आणि एका अन्नाचा एका धान्याचा आपल्याला श्रावण महिन्यामध्ये होत असेल तर त्याग करू शकता. त्यासोबत आपण जे खातो ना, अन्न म्हणा, फळ म्हणा, जेवणामध्ये भात, भाकर, भाजी या कोणत्याही अन्नाचा तुम्ही एक त्याग करू शकता किंवा फळ खाण्यामध्ये फळ जे वापरता त्याच्यामध्ये एका फळाचा त्याग करू शकता. कारण महादेवाला अतिप्रिय महिना आहे. तुमची जर इच्छा पूर्ण करायची असेल तर अशा प्रकारे करून बघा. जर करीत नसाल तरी पण तुमच्या इच्छा पूर्ण होतात. फक्त भावभक्तीने श्रद्धेने महादेवाची उपासना करा.
पण छान लागते, स्वादिष्ट. एकदा करून बघा. असा वळवटाचा भात म्हणतात. खीर करायची म्हणलं ना त्याला बरंच काही काजू, बदाम, खोबरं काय काय टाकतात. आमच्या इथं तसं काय आवडत नाही, असंच आवडतंय, सिंपल भात आवडतंय. देवाला नैवेद्याला पण सिंपल भात करीत असते मी. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला हे सिरप बनवायचं असेल हे सिरप बनवायचं असेल तर कमेंट करा, नक्की मी तुम्हाला रेसिपी शेअर करीन ह्याच्यामध्ये काय काय टाकलेलं आहे. पण हे ना शंभर टक्के केसाची ग्रोथ होते, केस वाढतात शंभर टक्के, शंभर नाही एकशे एक टक्का मला माहिती आहे, कारण मी वापरलेला आहे. Okay, bye bye.